नाना पटोले आहेत. नाना पटोलेजी, तुमच्या खिशामध्ये पेन ड्राईव्ह दिसतोय. पेन ड्राईव्हमध्ये नेमकं काय आहे खरं? ते पेन ड्राईव्ह आधी पेन ड्राईव्ह दाखवा आम्हाला, म्हणजे खरंच पेन ड्राईव्ह आहे का?
महाराष्ट्रामध्ये
कारण की ते हाऊसमध्ये तुम्ही दाखवलं खरं म्हणतात.
महाराष्ट्रामध्ये नाशिक, ठाणे आणि मंत्रालय या सगळ्या भागामध्ये जवळपास बहात्तरच्याच नव्हे तर बहात्तरपेक्षा जास्त अधिकारी आणि काही मंत्री या हनी ट्रॅपमध्ये ते अडकलेले आहेत. माझा मुद्दा कोणाचं चरित्रहनन करण्याचा नाही, पण मला जी काही माहिती आलेली आहे त्या माहितीमध्ये की महाराष्ट्रातले काही गोपनीय कागदपत्र काही असामाजिक तत्वांच्या ताब्यात गेलेले आहेत, ज्याच्यापासून महाराष्ट्राच्या सुरक्षेमध्ये धोका निर्माण झालेला आहे. आणि म्हणून मी कालपासून महाराष्ट्राच्या विधानसभेत हा प्रश्न उपस्थित करतो आहे, पण सरकार त्याच्याकडे मुद्दाम दुर्लक्ष करत आहे आणि म्हणून आज तो विषय पूर्ण ताकदीने मी मांडला. त्यांना सांगितलं की तुमच्याजवळ नसेल तर माझ्याजवळ माहिती आहे, पण या निमित्तानं अनेक लोकांचं चरित्रहनन होईल आणि पण याच्यामध्ये सा शासनाने तातडीनं काय वस्तुस्थिती ती मांडावी, पण शासन का उशीर करते आहे हा प्रश्न या निमित्तानं निर्माण झालेला आहे. आता कायदा सुव्यवस्थेवर चर्चा सुरू होती आहे, त्याच्यामध्ये हा मुद्दा पुन्हा आम्ही आणू. पण सरकार समजा या सगळ्या प्रकरणाला दाबायचा प्रयत्न करत असेल तर ही गंभीर बाब आहे. मुद्दा आम्हाला कुठल्या व्यक्तीचं नाव घ्यायचं, सरकार सरकारजवळ पण माहिती असेल नसेल काय, सरकारजवळ असेल तर त्याच्यामुळे सरकारने काय करावं ते त्यांनी सांगावं. पण सरकार समजा ह्या सगळ्या प्रयत्नाला दाबण्याचा प्रयत्न सरकारने केला आणि विरोधकांचं मुस्कुटदाबी करण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्राचं ज्या पद्धतीनं चरित्रहनन करण्याचं काम ह्या ज्या सरकारच्या वतीनं चाललेलं आहे हे आम्ही कधीच सहन करणार नाही.
नाही, पण तुमचं असं म्हणणं आहे की दाबण्याचं प्रकरण होईल का? होईल की आता अधिकारी आहेत का अजून कोण राजकीय नेते आहेत म्हणून हे सगळं होईल असं तुमचं वाटतं?
मग सरकार बोलत का नाही? मुख्यमंत्र्यांनी स्वतः सदनाच्या समोर यायला पाहिजे होतं. इतकं हे जे प्रकरण आहे माध्यमामध्ये दोन दिवसापासून चाललेलं होतं, मी तर काल उचलला. मुख्यमंत्र्यांनी पुढाकार येऊन त्या पद्धतीची भूमिका मांडायला पाहिजे होती. त्यांच्याकडे गृह खातं आहे, का मांडलं जात नाही? अधिकारी आहेत, मंत्री आहेत आणि या पद्धतीनं महाराष्ट्राची बदनामी होत होत असेल. आणि मा-, मला जी माहिती आहे, मला मी माझा स्पेसिफिक प्रश्न मी सरकारच्या समोर मांडला आहे की गोपनीय कागद असामाजिक तत्वाच्या जवळ पोहोचलेले आहेत या हनी ट्रॅपच्या माध्यमातून, ही सगळ्यात मोठी भीती माझ्यासमोर आहे आणि म्हणून मी वारंवार या विषयाला, अ, सभागृहात उचलतो.
मला शेवटचा प्रश्न आहे, तुमच्या पेन ड्राईव्हमध्ये नेमकं काय आहे आणि हे तुम्ही फक्त सभागृहामध्ये दाखवलेलं आहे पण तुम्ही अध्यक्षांकडे दिलं नाही या असं एक म्हटलं जातं, त्याचं नेमकं कारण काय मग?
बघा, अध्यक्षाची भूमिका त्यावेळची कशी होती, एका मंत्र्यांनी म्हटलं की कोण आहे तर जाहीर करा, तर मी म्हटलं की बाबा अध्यक्षांनी म्हटलं नाही. आखरी कुणाचं व्यक्तिगत चरित्रहनन करणं हे माझं काम नाही आणि मी त्या पद्धतीचा व्यक्ती पण नाही. माझी भूमिका एकदम स्पष्ट आहे. सरकारने जी काही वस्तुस्थिती ती मांडावी आणि हे लपलं नाही. मंत्रिमंडळातही त्याच्यावरची चर्चा चालते, मंत्री पण चर्चा करतात की फार भयानक आहे. म्हणून सरकारला सगळी माहिती असताना सरकार का या गोष्टीचा खुलासा करत नाही?
तुमची माहिती आहे का यात मंत्री पण आहे आणि अधिकारी पण आहेत? मग
आहेच ना. एका अधिकाऱ्याने जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये, आणि तुम्ही बघितलं असेल मगाशी ते राज्यमंत्री कदम त्यांनी सांगितलं की आमचं ते गुन्हा दाखल झाला होता, मग त्यांचं सेटिंग झालं, ठाण्यातही झालं, नाशिकमध्ये झालं, सेटिंग झालं आणि म्हणून आम्ही एफ आय आर वापस केला, असं त्या मंत्र्यांनीच मान्य केलं.
तक्रार मागे घेतली सांगितलं.
ते रेकॉर्डवर आलेलं आहे. त्याच्यामुळे मी खोटा आरोप लावतोय असं नाही आहे. वास्तविकता तर मगाशी राज्यमंत्र्यांनी मांडलेली आहे. म्हणजे हे प्रकरण झालेलं आहे, सेटिंग झालेली आहे, असं सरकार स्वतः जेव्हा विधानसभेत सांगत असेल तरी गंभीर बाब आहे.
धन्यवाद. आपल्याबरोबर नाना पटोले यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की नेमकं काय आहे आणि या संदर्भामध्ये या पेनड्राईव्हमध्ये जे काय आहे त्याची चौकशी करायला हवी आहे. स्वतः राज्याचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी या संदर्भातला खुलासा करायला हवा आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अरविंदसह Sagar Kulkarni, N D T V Marathi, Mumbai.